हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आणि आज आहे वटपौर्णिमा. तर मी आणि वहिनी चाललो वडाची पूजा करायला. आई घरीच पूजा करणार आहे. आईला बऱ्याच वेळा म्हणलं चल चल, आई काही नाही म्हणले, घरीच पूजा करणार आहे. मग तर मी, वहिनी, दुर्वा, तनिष्का चाललो आहे आम्ही. तर येथे जाऊन पूजा करून आरोही पण तयार येण्यासाठी, हे बघा इकडे उभी आहे आरोही जायला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चला जाऊया.
झाली की आता यांचं
वडाचं झाड.
झाले तुमचं?
तर आलोय आम्ही आता वडाची पूजा करायला, पण चुडे राहिलेत म्हणून दुर्वाला आणि तनिष्काला आणायला पाठवलं. हा राहू दे, तर थोडं थांबलोय. मग म्हटलं आता ते थोडे आल्यावरच पूजा करूया, तोपर्यंत इकडची पण जागा थोडीशी रिकामी होते पूजा करायला म्हणून. बायका इकडे पूजा करायला चालू आहे. मी दोन दिवसापूर्वी जाणार होते मुंबईला, पण असा योगायोग आला की मी इथं आणि वटपौर्णिमा पण आली. तर साडी मी माझी नव्हती, ही आईची साडी घातली, कारण साडी आणलीच नाही मी त्याच्यामुळे. तर बघा छोटीशी मुलगी कशी साडी घातली, हे बघा छोटीशी मुलगी तिने साडी घातली.
करू तवर तवर ते करू
तुमच्या वहिनी बाई. हम्म
तवर करू म्हणलं. तर इथं जागा होत नाही.
थांबा ना वहिनी, मला परत व्हिडिओ बनवायचा.
करा काही
कुई बी आले.
अहो ती टोपलं पुढे राहू दे ते त्याच्यातच करायला टोपलं इथलंच आहे.
हो हो पुन्हा तोवर बसूच तर.
बर बर.
कशी दिली?
मम्मा असंच ना? कसं दुर्वा? हे.
इकडलं गाण्याचे
दिवसासाठी जायचं म्हणलं.
दुर्वा. ए. काय? तीन वाजून चार मिनिटं. दुर्वा.
याला का
दुर्वा काढ ना. दुर्वा.
तू नांदूरला असते काय ग? कुठं नांदूरमध्ये कुठं राहते?
मी तळ्यापाशी तळ्यापाशी. त्याची मामीची घर की ह्या वरचं आलंय कपाळापासून कपाळ आलंय नाकापासून.
चालू आहे.
सारखं
सणा कसा राहिली
हो.
हा, आई त्या दिवशी म्हणली, आता त्या दिवशी नांदूरून आली म्हणली. तिला विचारलं तू कधी आली म्हणून, ती म्हणली मी इथं ते लग्नाला आले, गेलेच नव्हते. हम्म.
काय टाकू ह्याच्यात ताटवर या बरोबर. मी कशी सगळं टाकून तिथं जवळ टाका म्हणजे टाकायला. चला फोटो काढू आता. आम्ही मस्त झोका खेळतोय. अरे दे ग तनु. तनु ऐकायला येत नाही. पूजा वगैरे झाली आणि झोका खेळत बसलो.
चला आता फोटो काढून बघू जरा.
मस्त वाटायलंय. अगं बस
पाठीमागून या जरा मोठा करा.
पाठीमागून असंच जा ना, असंच जा ना घेऊन. ह्या तन्विष्का आणि आता आरोही बसल्या जातं झोक्यावर. दुराला पण बस बस ना. अगं बस. हं, बस झालं थोडा.
बस झाले.
बस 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 बस. हा चला बस झालं, चला चल.
तुम्ही का घालत नाही तुमचं?
तर झाली आता पूजा वगैरे.
तुम्ही
तर आता ह्या दोघे ह्यांनाच फक्त वंश हे काय बोलतात त्याला हे करायचं.
पण सोनं घालायचं घालायला.
आरोही तन दुर्वा इकडे, तनिष्का इकडे, दुर्वा आरोही तिकडे, दुर्वा आरोही तनिष्का असंच व्हायलंय. पूजा वगैरे झाली तर घरी जायचं, भूक लागली आहे.
हा घालायचं मग.
अहो ऐका, मग असं पुन्हा विचारतात बा दोन्हीकडे पंचायत आहे की मला काय.
हो नाही घालायचं सोनं सणाला.
या आरोही इकडं.